छतावर गेलेली मुलगी. उन्हात केस वाळवण्यासाठी छतावर गेलेली एक मुलगी तोल जाऊन खाली हात धुत उभे असलेले वडिलांसमोर तोल जाऊन खाली पडली. प्रियांका ही शुक्रवारी दुपारी 12:30च्या सुमारास अंघोळीनंतर छतावर उन्हात केस वाळवण्यासाठी गेली होती. दरम्यान छताला कठडे नसल्याने अचानक तिला तोल जाऊन ती खाली कोसळली. त्याचवेळी तिचे वडील रवी हे खाली हात धुत होते, हातपाय धुत होते. प्रियांका वरून थेट रवी यांच्यासमोर पडली. ती डोक्यावर पडल्याने तिला गंभीर जखमी अवस्थेत कुटुंबियांनी अदालत रोडवरील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी भरती केले. डोक्याला गंभीर मार लागल्याने तिची प्रकृती चिंताजनक होती. दरम्यान मंगळवारी दुपारी उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी सिडको पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास आमदार भाऊसाहेब जगताप करत आहेत. अंमलदार भाऊसाहेब जगताप करत आहेत.